सुखानो या या सुखानो.
नमस्कार रसिक श्रोते हो, आपण ऐकता आहात रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande चाळीसगावहून बोलतो आहे आणि मी तुम्हा सर्वांचं आपल्या या सुखानो या या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज मी तुमच्याशी बोलणार आहे ते सौंदर्य जीवनातलं आणि दृष्टीतलंही. असं म्हटलं जातं की जर तुम्हाला दोन रुपये सापडले तर एका रुपयाची भाकरी घ्या आणि एका रुपयाचं गुलाबाचं फूल घ्या. भाकरी तुम्हाला जगवेल आणि गुलाबाचं फूल तुम्हाला का जगायचं हे सांगेल. किती खरं आहे. अहो, माणसाला काय केवळ भाकरीचीच भूक असते? त्याला असते भूक नाविन्याची, सौंदर्याची. माणूस सोडला तर इतर प्राण्यांना फक्त तहान, भूक यासारख्या मूलभूत गरजा असतात. पण माणसाजवळ मन आहे, किंबहुना मन आहे तो माणूस. म्हणूनच त्याची भूक केवळ भाकरीवर भागत नाही. त्याला प्रेम करायला आवडतं कुणावरही. अगदी प्रेम कुणावर करावं या कवितेसारखं. मग त्याला प्रेम करण्यासाठी निसर्ग लागतो, प्रेयसी किंवा बायको लागते, आई वडील नातेवाईक लागतात, मुलं लागतात आणि फुलंही लागतात. इतकंच काय, पण मुके प्राणीसुद्धा लागतात. तर असा हा माणूस प्रेमाचा आणि सौंदर्याचा भुकेला असतो. तो जीवनावर प्रेम करत असतो, पण त्याला जीवन जगण्याची दृष्टी देतं ते साहित्य. ते त्याला जीवनातलं सौंदर्य, अर्थ उलगडून सांगतं. हेच कवितेला सुद्धा लागू होतं. मानवी मनातल्या भावभावना व्यक्त करते ती कविता. त्याला जगण्याचा अर्थ देते आणि प्रेरणा देते ती कविता. खरोखर प्रश्न असा पडतो की जर कवी नसते, कविता नसती, तर मानवी जीवनातलं सौंदर्य, निसर्गातलं सौंदर्य आम्हाला जाणवलं असतं का? या सौंदर्याची जाणीव करून देतात ते कवी आणि त्यांच्या कविता.
जेव्हा एखाद्या प्रियकराला आपल्या प्रेयसीच्या केसांच्या बटा वाऱ्यानं उडताना दिसतात तेव्हा तो काही बोलतो का? ती त्याच्यासाठी एक सर्वसामान्य गोष्ट असते. पण त्याच गोष्टीतलं सौंदर्य जेव्हा मंगेश पाडगावकर यांच्यासारखा सिद्धहस्त कवी आपल्याला उलगडून सांगतो तेव्हा त्यातलं सौंदर्य कळतं. मग आपोआपच तोंडातून उद्गार बाहेर पडतात, वाह क्या बात है. पाडगावकर म्हणतात, जेव्हा तुझ्या बटांना उधळी मुजोर वारा, माझान राहतो मी हरवून हा किनारा, आभाळ भाळ होते होती बटाही पक्षी, ओढून जीव घेते पदरावरील नक्षी, लाटास अंतरीच्या नाही मुळी निवारा, जेव्हा तुझ्या बटांना उधळी मुजोर वारा. त्या प्रियेच्या बटांना उडवणारा वारा मुजोरच, जणू काही तिचं भाळ आभाळ होतं आणि तिच्या बटा होतात पक्षी, स्वच्छंद विहार करणारे. तिच्या पदरावरची नक्षी जीवाला वेड लावते. अंतर्यामी उसळणाऱ्या प्रीतीच्या लाटांना आज किनारा नाही. बघा, प्रसंग म्हटला तर साधा, पण किती सुंदर शब्द. किंवा या ओळीतलं सौंदर्य बघा, किती सुरेख शब्दरचना आहे. कवी म्हणतो, चाफ्याची फुलं तुझ्या केसात ओली ओली, सरित श्रावणाच्या पहिली भेट झाली. रेशमी नदीकाठ लाजरी पायवाट, अनोख्या पाखरांची भिजूनी शीळ आली, चाफ्याची फुलं तुझ्या केसात ओली ओली. असे हे सुंदर शब्द, अशा या सुंदर कविता. कविता कशी येते? तर कविता येते आतून उमलून फुलासारखी. शब्द येतात बहरून पानांसारखे. शब्दांना लागतात फुलं विविध रंगांची, मधुर सुवासाची. मग दरवळत राहतो त्यांचा गंध दीर्घकाळ रसिकांच्या मनात. आईवरची एक कविता लिहिताना मला अशीच मध्यरात्री स्फूर्ती झाली. अचानक कविता सुचली आणि चक्क रात्री अडीच वाजता उठून मी ती शब्दबद्ध केली.
या आपल्या कार्यक्रमाचा शेवट त्या कवितेनंच आपण करूया. कवितेचं नाव आहे आई. आई, कशी गाऊ तुझी थोरवी शब्दातून, तू तर सदैव माझ्या रोमारोमातून. आई तुझ्या नेत्रातून पाझरे अपार स्नेह, आई तुझ्याच दुधाने पोसलेला माझा देह. आई तुझी या स्पर्शाने पावन मज वाटे, तू जवळ असता पंढरीचे सुख थिटे. कसा गाऊ तुझा महिमा, काय शब्दांचा तो पाड, तू तर आहेस आई एक चंदनाचं झाड. तर मंडळी, असं हे सौंदर्य जीवनातलं आणि दृष्टीतलं सुद्धा. तर आज आपण इथं थांबूया. मी Vishwas Deshpande आजच्या पुरतं तुमचा निरोप घेतो, पण आपण पुन्हा भेटूया याच वारी आणि याच वेळी. तोपर्यंत ऐकत रहा रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ. तुमचं जगणं तुमचा आवाज. नमस्कार.
जेव्हा तुझ्या बटाना, जेव्हा तुझ्या बटाना उधळी मुजोर वारा, जेव्हा तुझ्या बटाना माझान राहतो मी, माझान राहतो मी हरवून हा किनारा, जेव्हा तुझ्या बटाना उधळी मुजोर वारा, जेव्हा तुझ्या बटाना. आभाळ भाळ होते, आभाळ भाळ होते, होती बटाही पक्षी होती बटाही पक्षी, ओढून जीव घेते, ओढून जीव घेते, पदरावरील नक्षी लाटास अंतरीच्या, लाटास अंतरीच्या नाही मुळी निवारा, जेव्हा तुझ्या बटाना उधळी मुजोर वारा, जेव्हा तुझ्या बटाना. डोळे मिटून घेतो, डोळे मिटून घेतो, छळ हा तरी चुकेना, छळ हा तरी चुकेना, ही वेल चांदण्याची, ही वेल चांदण्याची, ओठावरी झुकेना, देशील का कधी तू, देशील का कधी तू, थोडा तरी इशारा, जेव्हा तुझ्या बटाना उधळी मुजोर वारा, जेव्हा तुझ्या बटाना. नशिबास हा फुलांचा, नशिबास हा फुलांचा, का सांगवास येतो, का सांगवास येतो, हासून पाहिल्याचा, हासून पाहिल्याचा, नुसताच भास होतो. केव्हा तुझ्या खुशीचा, केव्हा तुझ्या खुशीचा उगवेल सांगतारा, जेव्हा तुझ्या बटाना उधळी मुजोर वारा, जेव्हा तुझ्या बटाना.